त्यांनी काही पण वायफळ बडबड करावी, त्यांनी दुसऱ्यांसोबत काय गोंधळ घालायचा तो घालावा, त्यांना काय अधिकार आहे का हे सगळं बोलायचे?
एका इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की काँग्रेसने आता इंडिया आघाडीचं अध्यक्षपद सोडावं, त्याचा विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
त्यांनी काही पण वायफळ बडबड करावी, त्यांनी दुसऱ्यांसोबत काय गोंधळ घालायचा तो घालावा, त्यांना काय अधिकार आहे का हे सगळं बोलायचे? आदरणीय अध्यक्ष ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सन्माननीय खरगे साहेब आहेत, आदरणीय विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी आहेत आणि ते निर्णय घेतील.
हिंदीमध्ये. एका इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की काँग्रेसने आता इंडिया आघाडीचं अध्यक्षपद सोडावं, त्याचा विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
त्यांनी काही पण वायफळ बडबड करावी, त्यांनी दुसऱ्यांसोबत काय गोंधळ घालायचा तो घालावा, त्यांना काय अधिकार आहे का हे सगळं बोलायचे? आदरणीय अध्यक्ष ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सन्माननीय खरगे साहेब आहेत, आदरणीय विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी आहेत आणि ते निर्णय घेतील.
हिंदीमध्ये.